राज्य शासनाने Maharashtra विशेष जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस या नावाने विधेयक प्रस्तावित केलं आहे. शहरी नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी या कायद्याचा उपयोग होईल असं सरकारचं मत आहे. मात्र हा कायदा सर्वसामान्यांच्या स्वातंत्र्यावर घाला घालणार असल्याने जनसुरक्षा कायद्याला पत्रकार संघटनांनी Maharashtra भरामधून कडाडून विरोध केला आहे. आता याच संदर्भात आम्ही संवाद साधलेला आहे ज्येष्ठ पत्रकार तुळशीदास भोईटे यांच्याशी.
मुळात जनसुरक्षा कायदा हा खरा जनस्वातंत्र्याला धोका आहे असंच म्हणावं लागेल, कारण या कायद्यातल्या तरतुदी या खरोखर शहरी नक्षलवाद जे गोंडस नाव देण्यात आलेलं आहे त्या विरोधातल्या की तुमच्या माझ्या पत्रकारांच्याच नाही सर्वसामान्य नागरिकांच्याही स्वातंत्र्याला धोका देणार आहे. यात कुठेही नक्षलवादाची सुस्पष्ट व्याख्या पाहिजे आहे सहानुभूतीदारांच्या, कारण सहानुभूतीदार म्हटलं की उद्या एखाद्याला कोण कुठं भेटलं आणि त्याचं मत घेतलं, तुम्ही आता माझा बाईट घेताय, माझ्याऐवजी एखादा अज्ञात कोणीतरी तुम्हाला अनोळखी असेल त्याचं तुम्ही घेतलं तर कसं सांगता येणार आहे. तसंच आंदोलन करण्यासाठी अधिकाऱ्यांची परवानगी घेऊनच त्याच्या कार्यालयात जाणं हे कसं शक्य आहे? कोणीही अधिकारी अशी परवानगी देईल का? त्यामुळे एकंदरीतच संपूर्णपणे स्वातंत्र्याची गळचेपी आणि आणीबाणीला पन्नास वर्ष होतील पुढच्या वर्षी, त्याआधी कायदेशीर नियमितपणे राबवली जाणारी ही नवी आणीबाणी आहे का असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
पण सरकार असं म्हणतं की या जनसुरक्षेच्या कायद्याच्या संदर्भामध्ये आम्ही शहरी नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी हा कायदा आणतोय.
शहरी नक्षलवाद असो, जंगलातला नक्षलवाद असो, त्याचा बिमोड झालाच पाहिजे, त्यात शंका असण्याचं कारण नाही. पहा, हे राजकारणी नक वेगवेगळ्या प्रकारच्या दहशतवादाला वेगवेगळे रंग देतात. हिरवा दहशतवाद, भगवा दहशतवाद, नक्षलवाद हा लाल दहशतवाद आम्ही म्हणतो, विरोधच आहे आमच्या हिंसाचाराला. मात्र त्यानिमित्तानं तुम्ही जनस्वातंत्र्याची गळचेपी करू नका, पत्रकारांवर आणि सामान्य नागरिकांच्या हक्कांवर वरवंटा फिरवू नका, एवढीच अपेक्षा आहे.
यापूर्वी सरकारवरती अनेक वेळेस टीका केलेली आहे, अनेक पत्रकारांनी साहित्य साहित्य लिहिले, लेखकांनी साहित्य लिहिले, परंतु इथून पुढे जर सरकारवरती टीका केली तर त्या पत्रकारांवरती, लेखकांवरती, समाजसेवकांवरती कारवाई होईल असं वाटतं?
तसंच आहे ना, भीती तीच आहे. केवळ पत्रकार नाही, सामान्य नागरिक. तुम्ही तुमच्या उद्या कार्यालयात एखाद्या सरकारी विभागात आहात, तुमच्या महानगरपालिकेत काम करतात, कुठच्या स्थानिक स्वराज्य संस्थेत, तिथे अधिकाऱ्याला घेराव घातला तरी तुमच्यावर कारवाई होऊ शकते. पुन्हा जे अधिकारी कारवाईचे अधिकारी आहेत त्यांना कोणत्याही प्रकारे जाब विचारता येणार नाही, त्यांच्यावर कारवाई नाही आहे, तुम्हाला न्यायालयात सुद्धा जाता येणार नाही. ही हुकुमशाही झाली ना, त्यामुळेच या कायद्याला विरोध असणं गरजेचं आहे.
Maharashtra भरातील पत्रकार संघटनांनी या कायद्याला विरोध केलेला आहे. सरकार नेमकी आपली काय भूमिका मांडतं हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.